शिराळ्यामध्ये हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी आमदार नितेश राणे यांची या मोर्चाला प्रमुख उपस्थिती होती. हिंदू देवदेवतांची व साधू संतांची तसेच श्री स्वामी समर्थ महाराजांची विटंबना करणाऱ्या ज्ञानेश महाराववर गुन्हा दाखल करा या मागणीसाठी हिंदू जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. महंत रामगिरी महाराज आणि हिंदुवादी नेते नितेश राणे यांच्या विरोधात एका विशिष्ट समुदायाकडून शरीयवादी कृत्य आणि घोषणा देत असंवैधानिक मार्गाने निदर्शने सुरू आहेत. या शरीयवाद्यांच्या विरोधात देशद्रोहाची कार्यवाही करावी या मागणीसाठी शिराळ्यामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. शिराळ्यामधील अंबा माता मंदिर, मरिमी चौक, सोमवार पेठ, कुर्णे गल्ली, गुरुवार पेठ, कासार गल्ली आणि तहसीलदार कार्यालय येथे या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं.
निमित्ताने निघालेले जुलूस इथे एकही हिंदूने वाकड्या नजरेने पाहिलं नाही. म्हणजे हिंदू म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सहन करायच्या, पण त्यांनी आमच्या देवी देवतांच्या निघालेल्या मिरवणुकीवर, मग हनुमान जयंती असो, गणेश चतुर्थीच्या मिरवणुका असो, त्याच्यावर हे लोकांनी दगडं मारायची. हे आता पुढे चालणार नाही. तुम्ही अगर ही दगडं मारण्याची बंद केली नाहीत तर पुढच्या वेळी तुमच्या ईदच्या मिरवणुकीवर आलेले दगड ह्याचा पण हिशोब तुम्ही घ्यायची तयारी ठेवा, कारण का आम्ही पण आता गप्प बसणार नाही. तुमच्यासाठी जसे मोहम्मद पैगंबर आहेत तसेच आमच्यासाठी गणपती बाप्पा आहेत, तसेच आमच्यासाठी स्वामी समर्थ आहेत, तसेच आमच्यासाठी हनुमान आहेत, देवता आहेत. म्हणून आमच्या देवी देवतांना काही वाकड्या नजरेने बघाल तर उद्या तुमच्या पण ईद आणि <clears throat> मोहरमच्या मिरवणुकांवर तुम्ही शांत पद्धतीने काढू शकणार नाही, एवढं मी त्यांना सांगून ठेवतो.
पण भाजप नेते मुस्लिम विरोधात बेताल वक्तव्य करत असं अजितदादा अमित शहा यांच्याकडे तक्रार करणार आहेत.
बघा, <clears throat> शेवटी त्यांना अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात, तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे.
शिंदेच्या आणि एक एक
हिंदुत्वावर आमच्याकडून कुठलीही तडजोड होणार नाही. त्या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे. वरिष्ठांशी बोलले ते काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत, पण हिंदुत्वावर तडजोड नाही. मला अपेक्षा होती की जे आमची दिल्लीला तक्रार करतायत त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध केला पाहिजे होता, एकदा तरी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे होता. ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये येईल.
पण महायुतीत असताना एकत्र असताना ही वेगळी भूमिका घेतली जाते असं वाटतं.
मी जसं सुरुवातीला भाषणामध्ये काय बोललो, मी इथे एक आमदार म्हणून नाही, पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, एक हिंदू म्हणून हिंदू समाजाशी बोलायला आलेलो आहे. मी माझ्या धर्माचं काम करतोय. आज माझी धर्मावर, आमच्या धर्मावर धर्माला आव्हान दिलं जात आहे. धर्माच्या देवी देवतांच्या मिरवणुकी.